आता मी आहे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला बिलकुल लागून, हिंजेवाडीपासून अगदी आणि वाकडपासून अगदी आणि चांगली कनेक्टिव्हिटी असलेला ओल्ड मुंबई पुणे हायवे देखील इथून, रेल्वे स्टेशन देखील, तळवडेचा MIDC IT park, Hinjewadi IT park जो आहे तो फक्त इथून आणि वाकड, रावे, पोद्दार इंटरनॅशनल. मित्रांनो, ह्या प्रोजेक्टचे डिटेल, लोकेशन आणि ब्राउशर पाहिजे असल्यास दिलेल्या इंस्टाग्राम आयडीवर आम्हाला नक्कीच फॉलो करा आणि DM करा. आम्ही बाकीचे सर्व डिटेल तुम्हाला पाठवून देऊ. मित्रांनो, Vaastu Shodh ह्या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक NA RERA approved bungalow plotting project, जो की असणार आहे हिंजेवाडीपासून अगदी 35 मिनिटाच्या अंतरावर आणि वाकडपासून अगदी 30 मिनिटाच्या अंतरावर. आणि हा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो, टोटल 6 एकरमध्ये बनलेला हा तुम्हाला प्रोजेक्ट बघायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये 50% जे आहे ते ओपन स्पेस दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुमचा हा रोड आला, बाकीच्या ॲम्युनिटीज वगैरे हे तुमच्या 50%च्या मध्ये तुम्हाला मिळतात आहे. टोटल 56 प्लॉट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. अतिशय चांगला आणि चांगली कनेक्टिव्हिटी असलेला हा प्लॉट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. आता आपण आहोत 9 मीटरच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवर. इथे तुम्हाला फुटपाथ पण बघायला मिळतो, जिथे तुम्ही वॉक वगैरे करू शकता. आणि इथे जी प्लॉटची साईज सुरू होते मित्रांनो, ती होते 1495 स्क्वेअर फीटपासून. टोटल 56 प्लॉट अवेलेबल आहे मित्रांनो. डावीकडे उजवीकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला LED street light देखील बघायला मिळणार आहे. अतिशय उत्तम असा हा पर्याय तुमच्यासाठी असणार आहे. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून घ्यायचा आहे तरी देखील खूप चांगला आहे आणि जर तुम्हाला फर्स्ट होम म्हणून घ्यायचा आहे तरी देखील हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया ह्या प्रोजेक्टचे डिटेल रिव्ह्यू. तर सर्वप्रथम आपण जाऊया एका प्लॉटवर. मित्रांनो, आपण आलेलो आहे एका प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटचं जर डिटेल तुम्हाला सांगायचं झालं तर इथे जो तुम्हाला मिनिमम प्लॉट साईज मिळणार आहे तो 1494 स्क्वेअर फीटचा मिळणार आहे. आणि जर त्याचं तुम्हाला डायमेन्शन सांगायचं झालं तर डायमेन्शन 30.4 गुणिले 49.2 असं त्याचं डायमेन्शन असणार आहे. आणि प्रत्येक प्लॉटसोबत जे आहे मित्रांनो, तुम्हाला सिवेज लाईन देखील बघायला मिळणार आहे आणि त्याचं सेपरेट चेंबर देखील असणार आहे. तुम्हाला प्रत्येक प्लॉटसोबत पाण्याचं कनेक्शन ते पण सेपरेट मीटरसह मिळणार आहे. सोबतच तुम्हाला लाईट कनेक्शन देखील प्रत्येक प्लॉटसोबत बघायला मिळणार आहे. ह्याची जी दिशा असणार आहे मित्रांनो, ती पूर्व पश्चिम असणार आहे. शक्यतो बरेच प्लॉट हे पूर्व पश्चिम आहे आणि प्रत्येक प्लॉटसोबत तुम्हाला अशा पद्धतीने फॅन्सिंग वगैरे पण बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर तुम्हाला इथे एक चांगला 1.5चा FSI देखील बघायला मिळत आहे. प्लॉट जर तुम्ही पाहिला तर साधारण साधारण औरस चौरस तुम्हाला प्लॉट बघायला मिळतोय. आणि समोर जर पाहिलं तर तुम्ही बघताय हा तुम्हाला एक्सप्रेसवे, अगदी एक प्लॉट सोडून तुम्हाला एक्सप्रेसवे बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जर कनेक्टिव्हिटीबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर हा जो मेन रोड आहे हा 12 मीटरचा तुम्हाला रोड दिसतोय, जो की टायर रोड तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं समोर, तर समोर तुम्हाला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे दिसतोय. त्या एक्सप्रेस हायवेच्या मध्ये हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटच्या नंतर आपला हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. अतिशय चांगली कनेक्टिव्हिटी आहे मित्रांनो. इथे बिल्डरच्या म्हणण्यानुसार OC देखील रिसिव्ड झालेली आहे आणि OC received झाल्यामुळे इथे बंगला वगैरे जर तुम्हाला बांधायचा असेल तर साधारण 45 दिवसाच्या आतमध्ये, रजिस्ट्रेशन झाल्याच्या 45 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला OC देखील इथे मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा बंगला वगैरे इथे बांधू शकता. बघू शकता इथे ऑलरेडी कामं वगैरे सुरू आहे. मित्रांनो, आता आपण चर्चा करूया ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला भेटणाऱ्या ॲम्युनिटीजची. तर ॲम्युनिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला एक 8 रूम देखील मिळतात आहे. बऱ्याच वेळा काय होतं, जर तुम्ही मुंबईत राहता किंवा इतर कोणत्या राज्यात राहत असाल तर तुम्हाला इथे आल्यानंतर लगेच बंगला काय बांधता येणार नाही, तर तुम्हाला इथे आता कुठं राहायचं असा प्रश्न पडेल. म्हणून इथे बिल्डरनी एक 8 फुल्ली फर्निश्ड सर्व्हिस्ड रूम देखील बनवलेले आहेत. तिथे तुम्ही राहू शकता. जे काय त्यांचे नॉमिनल चार्जेस असतील ते देऊन तुम्ही तिथे राहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला 8 रूम देखील बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चिल्ड्रन्स प्ले एरिया देखील इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला क्लब हाऊस देखील बघायला मिळणार आहे, जॉगिंग ट्रॅक आहे आणि सायकलिंग ट्रॅक देखील इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं लँडस्केप गार्डन तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि सोबतच पार्टी लॉन पण तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इंडोर गेम्स बघायला मिळतील मित्रांनो, जे की क्लब हाऊसमध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये स्क्वॅश कोर्ट असणार आहे, कार्ड रूम असणार आहे, कॅरम रूम असणार आहे, त्यानंतर टेबल टेनिस असणार आहे आणि चेस आणि फुटबॉल देखील तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सोबतच मित्रांनो तुम्हाला इथं गझिबो आणि सिटिंग एरिया मिळतोय, डेडिकेटेड योगा आणि मेडिटेशन झोन मिळतोय, लँडस्केप गार्डन मिळतंय मित्रांनो, मल्टीपर्पज टर्फ मिळतोय ज्याच्यावर तुम्ही बास्केटबॉल, व्हॉलीबॉल आणि बॅडमिंटन खेळू शकता. त्यानंतर बिल्डरच्या म्हणण्यानुसार इथे हाफ ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल मिळतोय विथ सन डेक मिळतो. सोबतच तुम्हाला ओपन जिम देखील इथे मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता चर्चा करूया ह्याच्या लोकेशनच्या ॲडव्हान्टेजची. लोकेशनचा ॲडव्हान्टेज असणार आहे असं असणार आहे मित्रांनो, जर तुम्हाला सांगायचं झालं तर ओल्ड मुंबई पुणे हायवे देखील इथून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर येतोय आणि नवीन एक्सप्रेस हायवेला लागूनच हा प्रोजेक्ट आहे. शिवाय तुम्हाला वडगाव रेल्वे स्टेशन देखील जवळ बघायला मिळणार आहे, तळेगाव रेल्वे स्टेशन देखील तुम्हाला जवळ बघायला मिळणार आहे. कॉलेजेस तुम्हाला इथे बघायला मिळतात. तळवडेचा MIDC IT park जो आहे तो देखील इथून अगदी 30 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. हिंजेवाडी IT park जो आहे तो फक्त इथून 35 मिनिटाच्या अंतरावर असणार आहे मित्रांनो. आणि वाकड, रावेत, चाकण MIDC, Pimpri Chinchwad आणि फोनिक्स मॉल जो आहे तो फक्त आणि फक्त इथून 30 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. बालेवाडी, लोणावळा आणि झेनॉन मॉल जो आहे तो फक्त इथून तुम्हाला 25 ते 30 मिनिटाच्या अंतरावर बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर प्रपोज्ड BRTS corridor तो देखील तुम्हाला फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर बघायला मिळतोय. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल देखील तुम्हाला 15 मिनिटाच्या अंतरावर बघायला मिळते. तळेगाव तुम्हाला इथून 15 मिनिटं लागतात मित्रांनो. तळेगाव MIDC देखील तुम्हाला 15 मिनिटं इथून लागणार आहे मित्रांनो. तळेगाव रेल्वे स्टेशन देखील तुम्हाला इथं 15 मिनिटं लागणार आहे आणि पवना हॉस्पिटल देखील तुम्हाला इथून 15 मिनिटाच्या अंतरावर बघायला मिळणार आहे मित्रांनो. आता चर्चा करूया मित्रांनो, इथे तुम्हाला स्कूल्स आणि बाकीच्या गोष्टी किती किती मिनिटावर असणार आहे. तर इथे जो तुम्हाला एम्प्रोस इंटरनॅशनल स्कूल जे आहे ते फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर बघायला मिळते. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल 10 मिनिटाच्या अंतरावर, Jain engineering college and junior college हा तुम्हाला फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर. आणि जर दुर्दैवाने काय हॉस्पिटलची वगैरे तुम्हाला आवश्यकता पडली तर तुम्हाला मातोश्री हॉस्पिटल फक्त 7 मिनिटावर आहे, पायनरी हॉस्पिटल फक्त 20 मिनिटावर आहे, तळेगाव जनरल हॉस्पिटल फक्त 15 मिनिटावर आहे, साई जीवन चिल्ड्रन्स हॉस्पिटल फक्त 20 मिनिटावर आहे आणि पवना हॉस्पिटल फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर सांगायचं झालं इन्स्टिट्यूटबद्दल तर तुम्हाला MIMER medical college जे आहे फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. DY Patil educational institute जे आहे ते फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. इंदिरा इन्स्टिट्यूट फक्त तुम्हाला 15 मिनिटाच्या अंतरावर बघायला मिळत आहे. रूड सेट इन्स्टिट्यूट फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळत आहे मित्रांनो. एंटरटेनमेंटमध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं तर फन स्क्वेअर मल्टिप्लेक्स फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर, फोनिक्स मॉल फक्त 25 मिनिटाच्या अंतरावर, पेट्रोल पंप इथून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळतोय. अशा पद्धतीने इतकी सुंदर कनेक्टिव्हिटी असलेला हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, इथे जे तुम्हाला प्राइस बघायला मिळणार आहे ती 3900 रुपये पर स्क्वेअर फीट, म्हणजे 3900 रुपये पर स्क्वेअर फीट बघायला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सर्व तुमचं ऑल इन्क्लुझिव्ह असणार आहे. जबरदस्त असा हा प्रोजेक्ट आहे. मिनिमम 1495 स्क्वेअर फीटचा तुम्हाला प्लॉट बघायला मिळतोय आणि अतिशय चांगला उत्तम असा हा तुम्हाला पर्याय बघायला मिळतोय मित्रांनो. नक्कीच तुमच्या बजेटमधला हा प्लॉट आहे, मलाही माहीत आहे. तर मित्रांनो, वाट कोणाची बघताय, लगेच या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि जर तुम्हाला हा प्रोजेक्ट व्हिजिट करायचा असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक साईट व्हिजिट गुगल फॉर्म दिलेला आहे, तो फिल करून पाठवून द्या. आम्ही तुम्हाला लगेचच संपर्क करू आणि हा प्रोजेक्ट दाखवून देऊ मित्रांनो. मित्रांनो, आशा करतो की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या वास्तू शोध ह्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि नवनवीन रील्स आणि पोस्ट बघण्यासाठी इंस्टाग्रामवर देखील तुम्ही आम्हाला फॉलो करून ठेवा, तिथे पण आम्ही कंटेंट टाकत असतो. तर आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन प्रोजेक्टसह, तुमच्या स्वप्नातल्या एका नवीन प्रोजेक्टसह.